जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप कार्यकर्ते घाटकोपरच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी दाखल झालेत. थेट जाऊयात. आपण तिथली थेट ही दृश्य पाहतोय. घाटकोपरमधली ही दृश्य आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा भाजप निषेध व्यक्त करतोय. राज्यभर विविध ठिकाणी हे निषेध व्यक्त केला जातोय. जितेंद्र आव्हाड विरोधात भाजप आक्रमक झालेली दिसतेय. घाटकोपरच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेत, ते तिथे दाखल झालेत. आपण तिकडची ही थेट दृश्य पाहतोय. प्रभू श्रीरामांबाबत जे वादग्रस्त वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये संपूर्ण भाजप कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले दिसत आहेत, एकवटलेले दिसत आहेत. घाटकोपरमधली ही दृश्य आहेत. जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक झालाय. जितेंद्र आव्हाडांच्या श्रीरामाच्या वक्तव्याचे हे पडसाद उमटलेले दिसत आहेत. राम कदमांनी आव्हाडांविरोधात आंदोलन देखील घाटकोपरमध्ये केलंय. तर जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक झाली आहे. घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्ते जमले आहेत. जितेंद्र आव्हाडांच्या श्रीरामांच्या वक्तव्याबाबत केलेल्या वक्तव्याबाबत हे संपूर्ण पडसाद उमटलेले दिसत आहेत. घाटकोपर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी भाजप कार्यकर्ते एकवटलेले दिसत आहेत, आक्रमक झालेले दिसत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहार करत होते याबाबत वक्तव्य केलं होतं आणि त्याचे हे पडसाद उमटलेले दिसत आहेत.